Good morning guys. आज परत सुट्टी आहे ऑफिसला, कारण मुंबईमध्ये पाऊस खूप जास्त होतोय. काल रात्री मला खूप जास्त परत ताप आलेला आणि माझ्या शेजारच्या एक ताईंना मी बोललो होतं की मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. त्या मला हॉस्पिटलला घेऊन गेल्या. त्यांनी माझ्यासाठी मॅगी बनवली, त्यांनी माझ्या घरची भांडी घासली, इवन मला दाल राईस पण करून दिला. खरंच खूप ब्लेस्ड आहे मी की मला असे शेजारी आहेत जे माझ्यासोबत कोणी नसताना माझी काळजी घेतात. दवाखान्यात जाऊन आले, डॉक्टरने सांगितले मला कन्सिस्टंट तापामध्ये माझ्या चढ उतार होतोय, त्याच्यामुळं कदाचित डेंगी किंवा मलेरियाचे लक्षणं आहेत. त्याच्यामुळं जर आज सपोज मला ताप आला आज दुपारी तर मला परत एकदा म्हणजे ब्लड टेस्ट करायचे. मी आत्तापर्यंत दोन इंजेक्शन घेतलेत, काल एक परवा एक. बघूयात काय होतंय. होप सो देवा प्लीज आज नको ताप येऊन देऊ, कारण मला नाही ह्या गोष्टीत सफर करायचा. आता आधीच लय प्रेशर आहे, अजून एक प्रेशर नाही हँडल होणार माझ्या. गाईज तब्येत अजिबातच बरोबर नाही आहे, पण जेवढं आहे नाही तेवढं बळ एकवटून चहा बनवलाय. चहा म्हणजे कोरा चहा आणि लवंग मिरं वगैरे ते सगळं टाकलंय त्याच्यामध्ये, एक सिम्पल काढा म्हणू शकता. आणि ब्रश केला, आंघोळ केली, पटकन रेडी झाले, कारण जर तशीच राहिले तसेच झोपले तर काय फायदा होणार नाही. म्हटलं ॲटलिस्ट आजच्या दिवसाचं थोडंफार तरी युटिलायझेशन करूयात. मला जर्नलिंग खूप आवडतं, मी खूप दिवसांपासून डायरी लिहिली नाही आहे, तर आता मी डायरी पण लिहील. कालच्या एक दोन व्हिडिओचं एडिटिंग करायचे ते करते आणि दाखवते तुम्हाला काय काय होतंय ते. चहा पण छान बनला आहे.
तर ना गाईज, डायरी लिहिणं माझ्या आयुष्याचा खूप एक इम्पॉर्टंट पार्ट बनून गेला आहे. मी खूप दिवसांपासून डायरी लिहिते आणि मला स्वतःचा प्राऊड वाटतो की मी खूप दिवसांपासून हे करते. आणि चहा हा तर ऑलवेज स्पेशल आहेच आणि त्यातली त्यात आजारी असल्यावर तर अजूनच जास्त.
एक प्लेट इडली पार्सल. हा गाईज, जेव्हा तुम्ही खूप आजारी असताना पण तुम्हाला साधं तुम्हाला पाणी द्यायला पण तुमच्यासोबत कोण नसतं, जेव्हा तुम्हाला सगळं स्वतःच्या स्वतः करायचं असतं तेव्हा खरी आपल्या माणसाची किंमत कळते. बहुतेक गोळ्यांचा असर उतरायला स्टार्ट झाली. मी खालून दूध आणि इडली घेऊन आले, आता ते खाते, गोळ्या खाते, थोडंसं झोपते, बघते बरं वाटतंय का. इडली इडली चटणी आणि सांबार एकत्र केलंय, का माहीत का मला माहीत नाही, मला सहज तसं खाऊ वाटलं. सौरव जोशीचे व्लॉग्स बघते, म्हणलं आता व्लॉगिंग बेगिंग स्टार्ट केलंय तर जरासं मोटिवेशन कुठनं ना कुठनं तरी काहीतरी पाहिजे ना, तर मग आता त्यांचा व्लॉग बघते. हा माझा आजच्या दिवसातला तिसरा चहा. काहीच काम नाहीये, चहा करते. आणि आज ना हे माझी नोटबुक आहे, मग ह्याच्यात मी डायरी लिहिते. हे बघा, आज लिहायला बसले. सकाळी पण लिहिलं, पण खूप दिवसातून टाइम भेटला आणि छान वाटतंय, मग म्हटलं की थोडंसं लिहावं. घरात बसून बसून इतका त्रास व्हायला लागला ना, म्हटलं चला पटकन थोडंसं बाहेर जाऊन येऊयात. आणि माझे गट्स माहिती आहेत तुम्हाला किती माझ्यात आहेत की मी मुंबईमध्ये इतक्या पावसाच्या दिवसात बिना छत्रीचे बाहेर पडले.